महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांचं विमान अपघातामध्ये अपघाती निधन झालं. त्यांचा अंत्यविधी झाला आणि अंत्यविधी झाल्याच्या नंतर लगेच उपमुख्यमंत्री पदावर कोण बसणार याची चर्चा सुरू झाली आणि त्याच पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, धनंजय मुंडे, छगन भुजबळ यांनी सुनेत्रा पवार यांची त्याच दिवशी भेट घेतली आणि ती भेट झाल्याच्या नंतर लगेच रात्री मुख्यमंत्र्यांची भेट घेतली असं बातम्यामधून कळतंय. आणि त्यावर Raj Thackeray यांनी एक प्रतिक्रिया दिलेली आहे आणि तशाही समाज माध्यमामध्ये बरेच लोक प्रतिक्रिया देत आहेत की एवढी घाई काय झाली होती, एवढं काय गरज होती करण्याची की दादांचं दुःख आणखी महाराष्ट्र विसरला नाही, बारामतीमध्ये 2 दिवस लोक जेवले नाहीत तरी पण पदावर बसवण्यासाठी एवढी यांना काय घाई होती असा प्रश्न सर्व महाराष्ट्राला पडलेला आहे. आणि त्यामध्येच Raj Thackeray यांनी सुद्धा एक चांगली मोठी प्रतिक्रिया ट्विट करून दिलेली आहे. जे प्रफुल्लभाई पटेल यामध्ये सर्वात पुढाकार घेत होते, त्यांच्यासोबत सुनील तटकरे, धनंजय मुंडे आणि छगन भुजबळ यांनी जो उपमुख्यमंत्री पदाचा पुढाकार घेतला. आता यामध्येच राष्ट्रवादी विलिनीकरणाचा सुद्धा एक चर्चा या अगोदरही चालू होत्या. तसं बऱ्याच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या नेत्यांनी सुद्धा सांगितलं की दादांची सुद्धा ही इच्छा होती, मग यांना राष्ट्रवादी पक्ष विलिनीकरण होऊ नये म्हणूनच ही गडबड झाली होती का, किंवा प्रफुल्ल पटेल यांना राष्ट्रीय अध्यक्ष व्हायचंय म्हणून झाली होती का? आता त्यावरच Raj Thackeray मनसेचे अध्यक्ष यांनी एक ट्विट केलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाचा गेल्या काही काळात फार विचका झाला आहे. त्यावर खरं तर भाष्य पण करावं असं वाटत नाही, पण तरीही आज दिवसभर ज्या घडामोडी सुरू आहेत त्यावर बोलावंच लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासारख्या अस्सल मराठमोळ्या मातीतला आणि रांगड्या पक्षाचा अध्यक्ष हा कोणीही मरा असावा, पाटील असावा, पण पटेल नाही, असं ट्विट त्यांनी केलेलं आहे. प्रफुल्ल पटेल हे मग पक्षाचा अध्यक्ष होण्यासाठीच झगडत होते का, हे सुद्धा बघावं लागेल. आता पुढच्या काळामध्ये काय गोष्टी घडतात हे आपण पुढे जशा येतील तशा बघूच, पण यावर तुमचं मत काय आहे नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.